सगळीकडे कडाक्याची थंडी पडलेली आहे, तर या कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम वाफाळलेला पांढरा रस्सा प्यायची मजा काही वेगळीच आहे.
तर आपण आज स्वस्तात मस्त असा चिकनपासून पांढरा रस्सा बनवणार आहोत. तर घरच्या घरी सोप्या पद्धतीने हा चिकनपासून पांढरा रस्सा बनवायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर ही रेसिपी करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन ताजं फ्रेश असं चिकन घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून. मोठे पीसेस असतील तर मध्यम असे पीसेस करून घ्या. तर याच्यात आता मी मोठं मीठ टाकलेलं आहे. तर याच्यात दोन चमचे दही घालायचं आहे. तर दही आणि मीठ आहे ते व्यवस्थित या चिकनला चोळून घ्यायचं आहे. दही आणि मीठ लावल्यानंतर तुम्हाला हे चिकन असं जर मुरवत ठेवायचं असेल तर तुम्ही थोडा वेळ मुरवत ठेवू शकता, पण मी मुरवत ठेवणार नाही, तर लगेच डायरेक्ट करायला घेणार आहे. तर पुढची प्रोसेस काय आहे ते बघूया. पहिल्यांदा आपल्याला हे चिकन आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला चिकन स्टॉक भेटेल. तर गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे. तर चिकन पातेल्यामध्ये बसून आणखीन जागा राहिली इतपत मोठं पातेलं घ्यायचं आहे. तर आपल्याला पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये, म्हणून भांडं मोठं घ्यायचं आहे घेताना. तर मी याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल जास्त घालायचं नाही, हलकं असं तेल गरम झालं की याच्यामध्ये चिकन घालायचं आहे. सगळं चिकन घालायचं आहे. पातेल्यामध्ये सगळं चिकन घातल्यानंतर व्यवस्थित असं हे चिकन आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅस जास्त मध्यम ठेवायचे आहे. मध्यम आचेवरती थोडा वेळ याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती परतून घेतल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि याच्यावरती पाणी ओतून ठेवायचं आहे या ताटामध्ये. ताटात पाणी ओतल्यानंतर चार ते पाच मिनटं हे चिकन आहे ते या वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्या ताटातलं पाणी आहे ते आता चिकनमध्ये ओतायचं आहे. तुम्ही बघू शकता चिकनला स्वतःच असं पाणी सुटलेलं आहे. चार ते पाच मिनिटानंतर हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी एक्स्ट्रा दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर ते आता मी या चिकनमध्ये घालणार आहे. बरोबर दोन ग्लास पाणी इथं मी गरम करून घेतलेलं आहे, ते सगळं मी आता चिकनमध्ये ओतलेलं आहे. आणि आता चिकन आहे ते पूर्णतः मध्यम आचेवरती मी हे शिजवून घेणार आहे. चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तुम्हाला असं पात्याला पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचं नसेल तर तुम्ही कुकरला सुद्धा हे चिकन शिजवून घेऊ शकता, पण चिकन आहे ते पटकन शिजतं, त्यामुळे मी कुकरला लावलेलं नाही, तर पातेल्यामध्ये शिजवून घेत आहे.
चिकन शिजते तोपर्यंत आपण तांबड्या रश्श्यासाठी जे मसाले लागणार आहेत ते बघूया. इथं गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. अंदाजे पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे तीळ घातलेला आहे. तर मध्यम आचेवरती हे तीळ आहेत ते हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. काळपट करायचे नाहीत किंवा करपवायचे नाहीत, नाहीतर पांढऱ्या रश्श्याची चव आहे ती कडवट लागू शकते. तर एक थोडा वेळ असं भाजून घेतलेलं आहे. थोडासा रंग बदलल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे तीळ आता काढून घ्यायचे आहेत. तीळ मी आता काढून घेतलेले आहेत आणि याच कढईमध्ये आता आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. अंदाजे पंचवीस ग्रॅम खसखस आणलेली होती, त्याच्यातली अर्धी खसखस मी आता इथं घेतलेली आहे. तर ही खसखससुद्धा व्यवस्थित अशी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मध्यम आचेवरती ही खसखससुद्धा व्यवस्थित मी भाजून घेतलेली आहे, ती मी आता काढून घेणार आहे. तीळ खसखस भाजून झालेलं आहे. तर आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे पांढऱ्या रश्श्यासाठी. वाटण करण्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात मोठ्या साईजच्या चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. बरोबर दहा काजू घेतलेले आहेत. पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेले होते, थंड पाण्यातच भिजत घातलेले होते. बरोबर दहा काजू घेतलेले आहेत आणि मगज बिया घेतलेले आहेत दोन चमचे, पोह्याच्या चमच्याने होतील इतक्या दोन चमचे मगज बिया अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेले होते. याच्यातलं आता पाणी काढायचं आहे आणि मगज बिया घ्यायच्या आहेत. मगज बिया घातलेल्या आहेत. तर एक मध्यम तिखटाची मिरची घेतलेली आहे, जास्त तिखट नाही तर मध्यम तिखट अशी मिरची आहे. तर एक मिरची याच्यामध्ये घातलेली आहे, तर थोडासा तिखटपणा जाणवण्यासाठी घातलेली होती. तर याचं असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये तीळ आणि खसखस घालायची राहिलेली होती, तर मी आता घातलेली आहे. तीळ घातलेली आहे तर खसखस सुद्धा घालूया आणि याच्यात बारीक अशी चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आहे. रवाळ पेस्ट न करता अगदी खूप अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता बोटांना असं खरखरीत जाणवलं नाही पाहिजे, तर अगदी अशी पिठासारखी लागली पाहिजे. तर या पद्धतीने असं हे वाटण करून घेतलेलं आहे. मी काढून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. ओल्या नारळाचं दूध काढायचं आहे, तर इथे मी अर्धा नारळ घेतलेला आहे, ओला नारळ. त्याच्यावरचं काळा जो भाग असतो तो काढून घेतलेला आहे. तर बारीक तुकडे केलेले आहेत खोबऱ्याचे. तर मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहे. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि याची चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाणी घालून याची चांगली पेस्ट करून घ्या, अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे जे दूध निघलेलं आहे तर हे आता गाळून घ्यायचं आहे. तर एक चाळणी अशी ठेवलेली आहे भांड्यावरती, जेणेकरून नारळाचं दूध आहे ते या चाळणीतून निथळून भांड्यामध्ये व्यवस्थित पडेल. तर अशा प्रकारे हे दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून नारळाचं दूध आहे ते व्यवस्थित या भांड्यामध्ये पडेल. तर अशा अशा प्रकारे मी व्यवस्थित असे हे दूध काढून घेणार आहे.
नारळाचं दूध काढून झालेलं आहे. तर आता आपण याच्यात दहा पंधरा मिनिटं आपली गेलेले आहेत, तर चिकन शिजले का आपण चेक करूया.
चिकन अगदी व्यवस्थित मऊ शिजलेलं आहे. आपल्याला चिकनमधला हा स्टॉक हवा आहे तर आपण परत एकदा एका भांड्यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि याच्यातलं चिकन आहे ते गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला चिकनचा स्टॉक भेटेल. चिकन पूर्णतः इथं गाळून घेतलेलं आहे तर स्टॉक भेटलेला आहे आपल्याला. तर आता पांढऱ्या रश्श्याची पुढची आणि शेवटची प्रोसेस काय आहे ती बघूया. तर इथं गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे. तर मसाले काय काय लागणार आहेत ते बघूया. दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत दोन ते तीन, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, लवंगा घेतलेले आहेत पाच ते सहा, काळी मिरी आठ ते दहा आणि तमालपत्र घेतलेले आहे दोन ते तीन. तर आता आपण पांढरा रस्सा तयार करायला घेऊया. थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि एक चमचाभर तूप घातलेलं आहे, तर जास्त घालायचं नाही, इतकं पुरेसं होतं. तर मी दोन ग्लास चिकनमध्ये पाणी ओतलेलं होतं, तर थोडंसंच पाणी आटलेलं आहे चिकन शिजताना. तर जवळजवळ दीड ग्लास आपल्याला चिकन स्टॉक भेटलेला आहे. तर हे तेल गरम झाल्यानंतर आता मसाले घालायचे आहेत. आता सगळेच मसाले मी एकदमच घातलेले आहेत. मध्यम आचेवरतीच हे मसाले आहेत ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मसाले परतायला जास्त वेळ लागत नाही. तर थोडा वेळ मसाले परतून झाल्यानंतर आपण मगाशी जी पेस्ट करून घेतलेली होती काजू, खसखस, तीळ यांची ही पेस्ट आहे ती घालायची आहे आणि ही पेस्ट या मसाल्यांसोबत परतून घ्यायची आहे. तर परत दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती ही पेस्ट आहे ती व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. जास्त वेळ ही परतत बसायचं नाही, अगदी थोडा वेळ परतून घ्यायची आहे. चिकनचा स्टॉक जर तुम्हाला सगळा वापरायचा नसेल तर तुम्ही अर्धा पांढऱ्या रश्श्यासाठी वापरू शकता आणि अर्धा तुम्हाला जर याचा र-, तांबडा रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही त्यासाठी देखील ठेवू शकता. पण मी इथं सगळा वापरणार आहे आणि उरलेलं जे चिकन आहे तर त्याचं सुक्कं चिकन बनवून घेणार आहे. तर ही पेस्ट आहे ती व्यवस्थित अशी दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती परतून झाल्यानंतर मी स्टॉक घातलेला आहे, अगदी थोडासा स्टॉक घातलेला आहे. त्याच्यानंतर परत हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर सगळा स्टॉक याच्यामध्ये घालायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मी राहिलेला सगळा स्टॉक आहे तो इथं घालणार आहे. तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तांबडा रस्सा तर तुम्ही अर्धा स्टॉक पांढऱ्या रश्श्यासाठी वापरा आणि अर्धा स्टॉक चिकनचा तांबडा रस्सा बनवण्यासाठी वापरू शकता. पण मी इथं सगळा वापरलेला आहे. तर जर तुम्ही अर्धा तांबड्या रश्श्यासाठी वापरला आणि अर्धा इथं पांढऱ्या रश्श्यासाठी वापरला तर खूप घट्ट असा होणार आहे. तर तुम्ही एक्स्ट्रा गरम पाणी करून याच्यामध्ये घालू शकता, जेणेकरून तो व्यवस्थित असा पातळ होईल. गॅसची आच मी मोठी केलेली आहे, मोठ्या आचेवरती याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे.
याला एक चांगली उकळी आलेली आहे. तर गॅसची आच मी आता मध्यम ठेवलेली आहे. मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं हा पांढरा रस्सा आहे तो असाच उकळत ठेवायचा आहे, जेणेकरून दोन ते तीन मिनटं उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये जे खडे मसाले किंवा इतर मसाले घातलेले आहेत त्यांची प्रॉपर चव अशी या पांढऱ्या रश्श्यामध्ये उतरणार आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये नारळाचं दूध घालायचं आहे. याला चांगलं दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती उकळल्यानंतर आता याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण चिकन शिजवताना देखील मीठ घातलेलं आहे, तर त्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे, खूप जास्त ही मीठ घालायचं नाही. आता आपण याच्यामध्ये नारळाचं दूध घालूया. दूध घातल्यावर परत एकदा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला दूध घातल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित याला मध्यम आचेवरती उकळत ठेवायचं आहे. थोड्या वेळातच हा पांढरा रस्सा आहे तो उकळायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. याला उकळी आल्यानंतर थोडा वेळ याला असंच उकळत ठेवायचं. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे दूध घातलेलं आहे नारळाचं त्याची सुद्धा चव आहे ती पांढऱ्या रश्श्यामध्ये चांगली उतरेल. नारळाचं दूध घातल्यानंतर थोडा वेळ मी मध्यम आचेवरती असंच उकळत ठेवलेलं आहे. तर आपला पांढरा रस्सा जवळजवळ झालेलाच आहे. तुम्ही दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. आता पांढरा रस्सा तयार झालेला आहे. जर तुम्हाला पांढरा रस्सा हा गाळून घ्यायचा असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता किंवा असाही सर्व केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने पांढरा रस्सा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सो सोपी आहे आणि लगेच होते. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओ जे मी बनवलेले आहेत पदार्थ वेगवेगळे तर त्याची लिंक मी डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. वेगवेगळे पदार्थ बनवून बघा आणि जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.